काल दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर झालेल्या कारमधील भीषण बॉम्ब स्फोटानं भारताची राजधानी delhi पूर्णपणे हादरली. स्फोटापूर्वी ही गाडी लाल किल्ल्याजवळील सोनहरी मशीद परिसरात सुमारे तीन तास उभी होती. स्फोटाच्या काही मिनिटे आधीचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आली. यामध्ये कार चालकाचा चेहरा सुद्धा कैद झालाय. या बॉम्ब स्फोटात आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार बारा जणांचा मृत्यू झाल्याचं उघड झालंय. हा स्फोट एका हुंडई I twenty गाडीत झाला होता. त्यातच गेल्या दोन दिवसापासून पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांकडून फरीदाबादमध्ये काही दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या जात असतानाच त्यानंतर काही तासातच हा स्फोट झाला. हा स्फोट घातपात होता की दहशतवादी हल्ला होता, तसेच या हल्ल्यामागे नेमका कोणाचा हात असू शकतो तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. हा हल्ला कोणी केला हे समजून घेण्याच्या आधी आपल्याला पाठीमागं जावं लागेल. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये पाकिस्तानचा प्रमुख दहशतवादी जैश ए मोहम्मद याच्या समर्थनार्थ पोस्टर्स लावण्यात आले होते. त्यानंतर भारतात आत्मघाती हल्ल्याचे काहीतरी षडयंत्र चालू आहे असा सुगावा गुप्तचर यंत्रणेला लागला होता. जम्मू काश्मीर पोलिसांनी तपास करत सर्वात अगोदर डॉक्टर आदिल अहमद याला अटक केलेली होती. त्याने त्याच्या संपर्कातील श्रीनगरमधील दोन ते तीन डॉक्टर आणि देशातील नेटवर्कची माहिती दिली. त्यानंतर तीस ऑक्टोबर रोजी पोलिसांनी या नेटवर्कमधील delhi स्फोटाशी संबंधित डॉक्टर मुजम्मिल याला अटक केली. त्याची चौकशी केल्यानंतर चौकशीत समोर आलं की हे दोघे पाकिस्तान आणि इतर देशातून चालवल्या जाणाऱ्या हँडल्सच्या संपर्कात होते आणि शैक्षणिक व सामाजिक नेटवर्कच्या माध्यमातून निधी उभारण्याचं काम करत होते. त्याची दीर्घ चौकशी केल्यानंतर त्याने हरियाणातील फरीदाबाद येथील धौज गावात मोठ्या प्रमाणात स्फोटक आणि शस्त्र लपवल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर पोलिसांचे एक पथक रविवारी पहाटे फरीदाबाद येथे पोहोचलं. तेथील त्याच्या क्लिनिकची तपासणी केली तेव्हा तिथे असणारा शस्त्रसाठा पाहून पोलिसही अक्षरशः चक्रावून गेली. तेव्हा जवळपास तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट त्याच्या घरात सापडलं. हा सर्वाधिक ज्वलनशील घटक आहे. I E D तयार करण्यासाठी त्याचा वापर करण्यात येतो. पोलिसांच्या मते हा घटक आर डी एक्स नाही पण अत्यंत घातक आहे. त्या आधारे मोठा स्फोट घडवण्यात येऊ शकतो. या तपासात जवळपास पाच किलो धातू आढळला. त्याचा वापर I E D ची घातक क्षमता वाढवण्यासाठी करण्यात येतो. यासह वीस टायमर, बॅटरी, चोवीस रिमोट, इलेक्ट्रॉनिक वायरिंग आणि अनेक इलेक्ट्रॉनिक सर्किटही पोलिसांनी जप्त केली. एकूणच देशातल्या तीन शहरात भीषण स्फोट घडवण्याचा आरोपींचा प्लॅन होता. सध्या आलेल्या माहितीनुसार फरीदाबाद आणि इतर ठिकाणाहून एकूण दोन हजार नऊशे किलोपेक्षा जास्त स्फोटक रसायन जसं की अमोनियम नायट्रेट, शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. या सर्व कारवाया चालू असतानाच दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ कारमधील भीषण बॉम्ब स्फोटात भारताची राजधानी delhi हादरली. हा स्फोट ज्या कारमध्ये झाला ती कार I twenty क्रमांक एच आर सव्वीस सी शहात्तर चौऱ्याहत्तर हरियाणाची होती. ती गुरुग्राम येथील मोहम्मद सलमानच्या नावावर असल्याचं समजलं. या माहितीनंतर गुरुग्राम पोलिसांनी मोहम्मद सलमानला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. चौकशी दरम्यान मोहम्मद सलमाननं त्याची कार दीड वर्षापूर्वी दिल्लीतच रहिवासी असलेल्या देवेंद्रला विकल्याचं उघड झालं. सलमानने कारच्या विक्रीशी संबंधित सगळी कागदपत्र गुरुग्राम पोलिसांना सोपवली. त्यानंतर दिल्लीच्या ओखलामध्ये ती कार खरेदी करणाऱ्या देवेंद्रची चौकशी करण्यात आली आणि देवेंद्रने ही कार हरियाणातल्या अंबाला येथे असणाऱ्या कोणाला तरी विकल्याचं तपासात उघड झालं.
त्यानंतर अंबाला पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. त्यानंतर असं समजलं की ही कार जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा येथील रहिवासी असलेल्या तारिकला विकण्यात आली होती. त्यानंतर दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी कार खरेदी करणाऱ्या व्यक्तीचा फोटो सुद्धा शेअर केला, ज्यामध्ये एक तरुण हातात चाव्या घेऊन उभा आहे. पण आता या सर्व प्रकरणाची सर्व बाजूनी चौकशी केली जात आहे. पण ही गाडी त्यानंतर पुलवामा इथल्या तारिकनं विकत घेऊन मोहम्मद उमर याला विकल्याचं पुढं आलंय. त्यामुळे हा दहशतवादी हल्लाच असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कारण दिल्लीमध्ये वापरण्यात आलेली गाडी ज्याला विकली गेली होती तो पुलवामा येथील तारिक हा सुद्धा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलचा भाग असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मुजम्मिल शकीलच्या अटकेनंतर मोहम्मद उमर घाबरला आणि त्यानं लाल किल्ल्याजवळ हा हल्ला केला असावा असा अंदाज आहे. स्फोटाच्या वेळी गाडी चालवणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी फॉरेन्सिक टीम डीएनए चाचणी करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठ मृतदेहांपैकी केवळ दोन पुरुषांचीच ओळख पटवण्यात आली, तर सहा अजून अज्ञात आहे. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार हा स्फोट इतका मोठा होता की काही मिनिटांपर्यंत कोणालाच काही ऐकू येत नव्हतं. हा स्फोट सुमारे दोन किलोमीटर अंतरापर्यंत ऐकू गेला. या स्फोटामुळे अनेक मीटर दूर उभ्या असलेल्या वाहनांच्या काचाही फुटल्या. पण तुम्हाला ही सगळी माहिती ऐकून नेमकं काय वाटतं? या हल्ल्यामागे नेमकं कोण असावं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.